गेली 60 वर्षांच्या विश्वसनीय परंपरा असलेल्या वैशाली बॅग हाऊस अकोलेच्या यशस्वीतेनंतर आम्ही घेऊन आलोय संगमनेर शहरामध्ये भव्य वातानुकूलित बॅग मॉल म्हणजेच वैशाली बॅग मॉल. या ठिकाणी तुम्हाला मिळेल पेन पाऊच पासून ते ट्रॉली सूटकेस बॅग पर्यंत सर्व काही एकाच छताखाली. Ladies purse, office bag, school bag, sack, प्रवासी बॅग, ट्रेकिंग बॅग आदी सर्व प्रकारच्या बॅग वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तसेच विविध रंगसंगतीमध्ये उपलब्ध. नामांकित कंपन्यांच्या दर्जेदार उत्पादनांवर 75% पर्यंत भरघोस discount. Vaishali bag mall, Abhang petrol पंपासमोर, सुरभी आईस्क्रीमच्या वर, Akole road, Sangamner. Proprietor Deepali Rasane, 9750155959. Shikrapur Jamkhed 548 D महामार्गावर सुरू असलेल्या रस्त्याच्या कामात दिरंगाई तर सुरूच आहे. मात्र सध्या साईडपट्ट्या भरण्यासाठी वापरण्यात येणारा मुरुम अत्यंत निकृष्ट दर्जाचा असल्यामुळं आढळगाव परिसरातील नागरिक प्रचंड त्रस्त झालेत. इथं मुरुमाऐवजी मोठे दगड, जुनं उकरलेलं डांबर आणि अपुरी गिट्टी टाकली जातीये. त्यामुळं पावसात रस्त्यावर पाणी साचत असून रस्त्याच्या कडेला चिखल, दुर्गंधी आणि अस्वच्छतेचं साम्राज्य पसरलंय असं नागरिकांनी म्हटलंय.
हे यात्रेपासून आमच्या हे रस्ता जसा खोदला आहे तेव्हापासून इथं अडचण निर्माण झाली आणि या जे काही दखल कुणी घेई नाही तर इथं घाणीचं साम्राज्य झालं आहे आणि लहान मुलांना मच्छरपासून ह्याच्यापासून सगळा त्रास होतो आहे. रस्त्याचं काम काही क्लिअर व्हाय नाही तरी आम्ही रस्त्यावर येऊ शकतो, पण आम्हाला वाटतं चला आज होईन उद्या होईन, आज होईन उद्या होईन. 6 महिने झाले या रस्त्याचं काम रखडून गेलेलं आहे, तरी या रस्त्याचं काम आणि शिवाय आम्हाला काहीतरी मुरमीकरण खडीकरण असं काहीतरी करून समजा ही घाणीचं साम्राज्य हटवावा अशी माझी विनंती आहे. जरी कोणाची आम्ही म्हणतो ग्रामपंचायती, ग्रामपंचायतचा सरपंचाला बोलवलं तर सरपंच म्हणते ते रस्तेवाल्यांचं काम आहे, आपलं काही काम नाही.
उतारीचं काम करून घ्या मला पहिली.
आणि मग माझं काय मत आहे की बुवा याची दखल तुम्ही घ्यावा, आम्हाला GR आणता येईना, GRची गाडी वर येईना, कुठं काय दुसरं काय काम असलं तरी आम्हाला काय वरती येता येत नाही आणि मग आमचे सगळे अडवणूक झालेली आहे. त्याच्यामुळं सगळे दखल घ्यावा आणि या रस्त्याचं काम पूर्ण करून द्यावा.
इथं मी रोडच्या कडेलाच राहतो आणि रोडच्या कडेला राहिल्यामुळे जसं हे रस्त्याचं काम सुरू झालं आहे तसा त्रास सहन करतोय. हे रस्ते 3 वर्षापासून रस्त्याचं काम चाललं आहे. आमचे धंदे नाही तर काय नाही. परत त्यांनी उकरून ठेवल्यामुळं सारे घाण झालेली दारात, पाणी सारं गटराचं दारात येते आमच्या. ह्याच्यामुळं लहान लेकरांना इतका त्रास झाला आहे. माझी आईसुद्धा आजारी पडली, दौंडला न्यावं लागलं, लाख रुपये दौंडला खर्च आला आहे दवाखान्याचा. मच्छर बिच्छर मारत नाही झाले तर रात्रीची ते उभा सुद्धा राहू देत नाही का बसू सुद्धा देत नाहीत. आणि अन्न पाण्यात सारी माती रस्त्याची घरात जाते पार.
ग्रामपंचायतकडे तक्रार केली आम्ही तर ते ग्रामपंचायतवाले रस्तेवाल्यांचं नाव सांगते, तर रस्तेवाल्यांकडे तक्रार केली तर ते म्हणतात ते ग्रामपंचायतचं काम आहे. मग आम्ही सर्वसामान्यांनी त्रास सहन करून तक्रार कुणाकडे करायची? त्यांनी आता हे किती दिवस हे असंच ठेवणार? हा कवर आम्हाला त्रास सहन करायला लावायचा आहे? हा रस्त्याचं काम 3 वर्षापासून सुरू चाललं आहे, नुसतं सुरू चाललंयच म्हणते, तर काम लवकर सुरू करत नाही तर काय नाही. हा धंदे नाही तर काय नाही. ते का पहिलं काम हे ग्रामपंचायतचं आहे, गटर लाईनचं हे ग्रामपंचायतनीच करायला पाहिजे होतं, पण त्यांनी काय अजून त्याच्यावर काहीच काम केलेलं नाही. ते नुसतं उद्या करू उद्या करू असंच चाललं आहे त्यांचं, म्हणजे चाल ढकलत चाललं आहे ग्रामपंचायतच्या पण कामाची. लाईनीमुळं परत या रस्त्याच्या उकरल्यामुळं लहान 2.5 वर्षाची पोरगी पडली, छातीला मार लागला तिच्याबरोबर. त्यांनी आम्हाला असं खाली उतरायला सुद्धा यांनी मुरुम टाकून नव्हता दिला. त्यांच्याबरोबर भांडण तक्रार केल्यानंतर त्यांनी बरंच एक मुरमाचा हायवा टाकून दिला आहे. ते पण बरेच दिवस आणि 8-10 दिवस त्यांच्या मागं लागलो तेव्हा त्यांनी एक मुरमाचा हायवा टाकून दिला आहे. म्हणजे इतका यांचा निष्काळजीपणा आहे या कामात.
या ठिकाणी मलेरिया, डेंग्यू, त्वचाविकार यासारख्या रोगांचा धोका निर्माण झाला असून ग्रामस्थ आणि ग्रामपंचायत सदस्यांनी या कामाबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. रस्ता पूर्ण होईपर्यंत तरी चालण्यायोग्य स्थिती ठेवावी, मुरुम व्यवस्थित टाकावा आणि कामाच्या वेगात सुधारणा करावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. या भागातील नागरिकांनी प्रशासन आणि संबंधित ठेकेदाराचं लक्ष वेधून घेत कामाची योग्य देखरेख करून नागरिकांच्या आरोग्याशी होणारा धोका तात्काळ दूर करण्याची मागणी केली आहे. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.